तात्या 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 इकडे. अरे हो की, चल चल चल.
फ्रेम मध्ये अख्खा येतोय मोबाईल, अख्खा फ्रेम मध्ये.
सरकी माग सरकी, पूर्वज घे दगड बघ.
हॅलो उदयनराजे, उदयनराजे लाईव्ह फ्रेम मध्ये.
पंप्या.
खाली गेला पण मागे गेले प्राण सगळ्या मोबाईल मध्ये तूच आहे.
किती माग आहे.
चला आतमध्ये.
राजे भोसले या ठिकाणी प्रत्यक्ष मतदानाला आलेले आहेत. त्या ठिकाणी मतदान आलेले आहेत. आपण पाहतोय ही थेट लाईव्ह दृश्य. उदयनराजे भोसले हे आज विधानसभेसाठी मतदानाला आलेले आहेत. दृश्य आपण थेट.
तुझी बाई.
आतमध्ये शूटिंग करून द्या, लाईव्ह चालू.
किती नाही झालं ते दोन्ही पण धरणार नाही लाईव्ह. ते आहे बाकी.
पंकज पंकज.
त्या कुठे गेल्या? कुठे आहेत ना, ते कुठे गेल्या?
आवाज येतो पण डाऊन.
बोलते सर अंदर नहीं ले सकते, अंदर नहीं ले सकते सर, सर कैमरा अंदर नहीं घुस सकते हैं।
एक मिनिट मॅडम.
मॅडम मागे, मॅडम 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 इकडे इकडे मॅडम मागे.
मागे लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह सर महाराज एकदा
नाही, इथं त्या- बाहेर येऊन दे, बाहेर येऊन दे. या बाहेर या. बाहेर बाहेर.
ते जरा पुढच्या बाजूला व्हा, पुढच्या बाजूला व्हा.
मधली काढते ह्याच्यातनं.
यस, एक हरक्या
बाई हो बाई.
ओके.
Thank you.
थांबा एक मिनिट.
संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना आवाहन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जे संकल्पना होती सर्व धर्म समभावाची, ज्याच्यामुळे स्वराज्याची स्थापना झाली, त्याचबरोबर लोकांचा स सहभाग हा राज्यकारभारात असावा असा एकमेव राजा होता, म्हणजेच आपल्या सगळ्यांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा विचार मांडला. थोडक्यात लोकशाहीचा जो पाया आहे तो रचण्याचं काम देखील छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यांना अभिप्रेत असणारे लोककल्याणकारी एक राज्य असावं, लोकशाहीचं राज्य असावं आणि त्या प्रकारे
मोठा कोण?
ज्येष्ठांच्या सं बाबतीत असेल, महिला माता भगिनींच्या बाबतीत असेल, तरुणांच्या बाबतीत असेल, सर्व अठरा पगड जाती असतील, वेगवेगळ्या धर्म निरनिराळ्या धर्मातले लोकांच्या बाबतीत असेल, योजना राबवण्यात याव्यात. हे ह्या अगोदरच्या जे काही काँग्रेसचं सरकार होतं, या अनेक वर्षापासून यांनी केवळ केंद्रात नाही तर संपूर्ण देशाच्या प्रत्येक राज्यात त्यांची सत्ता होती.
हो हो मोठा खाली जरा.
स्वातंत्र्यानंतरचा काळ जर पाहिला आपण तर सगळ्या स म्हणजे काँग्रेसशिवाय दुसरा कुठला पक्ष नव्हता. पण घोषणा झाल्या, घोषणा अत्यंत चांगल्या झाल्या. गरिबी हटाव देश बचाव, जय जवान जय किसान, अत्यंत सुंदर म्हणण्यापेक्षा ह्या घोषणा चांगल्या होत्या. पण ह्या घोषणा फक्त मतं मिळवण्याकरताच होत्या. कारण जर आपण जर पाहिलं तर गरिबांच्या बाबतीत असेल, जवानांच्या बाबतीत असेल, किसान म्हणजे शेतकरी असेल किंवा ज्येष्ठांच्या बा प्रती असेल, महिलांच्या बाबतीत असेल,
जागा नाही.
खाली घे माईक.
तरुणांच्या बाबतीत असेल, असं कुठलंही यांच्या काळात गेले पन्नास पंचावन्न साठ वर्ष कुठलंही धोरणं राबवले गेलं नाही. पण गेल्या दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस परिवर्तन घडलं मोठ्या प्रमाणावर, मोदी मोदीजींच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या प्रकारची महायुतीची सत्ता केंद्रात आणि वेगवेगळ्या राज्यात स्थापन झाली. हे झाल्यानंतर जे जे काय छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांना अभिप्रेत असणारे जे विचार होते ते केवळ ते त्या म्हणजे ते विचार विचाराचं फक्त घोषणा केल्या नाही, तर ते आचरणात आण आणि वस्तुस्थितीत आणण्याचं काम महायुती आणि आणि त्यांचे सर्व जे मित्रपक्ष आहेत त्यांनी सर्वांनी मिळून हे सगळं केलं.
वर घे की. ते सगळे हातात धर.
आज लोकांना निश्चितपणे प्रगतीच्या मार्गाने जायचं आहे, अधोगतीच्या मार्गाने जायचं नाही. आणि त्यामुळं केवळ सातारा जिल्ह्यात नाही तर महा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आज महायुतीच्या जे सर्व सर्व उमेदवार आहेत, मग एकनाथ शिंदे साहेबांचा गट असेल, अजितदादांचा राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष असेल, मित्र आर पी आय असेल, सर्व मित्रपक्ष असतील, या सर्व ठिकठिकाणी उभा असणाऱ्या सर्व जे काही उमेदवार आहेत ह्या संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळत आहे, हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि हा प्रतिसाद केवळ जो मिळतोय तर त्याचं मूळ कारण म्हणजे की लोकां लोकांना का झालं म्हणजे कामं दिसतात, लोकांना जे अपेक्षित आहेत ते कामं झालेले पाहायला मिळतात. ह्या उलट आपण बघतोय महाविकास आघाडी, तुतारी चिन्ह असेल, मशाल असेल, त्यानंतर अजून हाताचा पंजा असेल. मला सांगा ना, पंजाच्या तर बाबतीत काय बोलायचं, त्यांच्याकडं होतं तेव्हा त्यांच्या ऐन पीक जेव्हा तुझा पक्ष होता त्यांनी काय केलं नाही. आणि मशालीच्या बाबतीत म्हणजे त्यांची मशाल घेऊन शोधावं लागतं की बाबा त्यांनी नेमकं कामं कुठं केलेत, एक पण काम नाही. आणि तुतारी तर वा, एवढ्या वर्ष पवार साहेबांनी तर नुसतं घोषणाबाजी आणि ती खिरापत केली, तिची तुतारी वाजवली, आम्ही हे करणार ते करणार, केलं काय? आणि ऐन तारुण्याच्या काळात ज्येष्ठ नेते पवार साहेब हे सध्या केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात सगळ्यात ज्येष्ठ आहेत. आणि ज्यांनी ऐन तारुण्याच्या काळात त्यांनी केलं नाही, आज त्यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे मला वाटतं त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखं होईल, हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि महायुती पुन्हा मोठ्या मताधिक्याने सत्तेत येणार आणि जास्तीत जास्त अजून वेगाने लोकांची सेवा करणार.
महाराज काल नाव.
महाराज सातारा विधानसभा मतदारसंघातून बंधू उभे आहेत, काय वाटतंय या विधानसभेचा निकाल काय असेल?
ऑलरेडी लागल्याच जमात ह्या काय संपूर्ण या संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या जागांचा निकाल जाग लागल्याच जमा आहे. मला वाटतं की आमदार शिवेंद्र राजे हे सगळ्यात मोठ्या म्हणजे महाराष्ट्रात तरी सगळ्यात मोठ्या मताधिक्याने निवडून यायला काय निवडून येतील.
जिल्ह्यामध्ये महायुतीचे किती जागा लागतील?
सगळे
काल तावरे साहेबांच्या वर जे आरोप झालेले आहेत पैसे वाटलेल्याचे आणि त्याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रातल्या निवडणुकीवर होऊ शकतो का काय?
राज्यात पण चित्र असंच राहील. थोडा खाली घे ना.
काही होणार नाही, कारण की असं काय घडलं नाही, हे सगळं दाखवलेलं असतं. समजा मी एका रूममध्ये बसलोय, मग तुम्ही एखादा येणार, ती बॅग आणून ठेवणार आणि मग काढणार, चला फोटो काढा. हे सगळं नुसतं काय त्याला म्हणतात, प्लांटेड असतं ना, तशी स्कीम्स असतात. एखाद्याला बदनाम करायचं आणि ऐन निवडणुकीच्या काळात जेव्हा लोकांसमोर जात असताना आपल्याकडं कुठलंही सांगण्यासारखं काम नसतं, तेव्हा मग आपण म्हणजे मग चारित्र्य हनन असेल किंवा मग वैयक्तिक पातळीवरती जाणं, हे राजकारणात आता अनेक वर्षापासून मी पण बघत आलेलो आहे, आपण पण पाहिलं.
महाराज, बारामत बारामतीमध्ये अजित पवारांना मोठं आव्हान दिलेलं आहे पुतण्याने.
महाराज साहेब, रोख रक्कम त्याच्यामध्ये दिसून आलेली आहे व्हिडिओमध्ये, काय सांगाल तुम्ही?
काय वाटतंय बारामतीमध्ये काय निकाल लागेल?
आ काय काय
पुतण्यानं स्वतः बारामतीमध्ये अजितदादांना आव्हान दिलंय, काय वाटतंय बारामतीचा निकाल काय लागेल? इम्तियाज भाई मागे सारखा.
नाही नाही, दादा निर्विवाद, दा दादांनी काम केलं हो तिथं, असं आहे. आता ते ह्यांचं नाव काय ते, हां योगेंद्र, त्यांनी आयुष्य फॉरेनला काढलं इकडे तिकडे, त्यांनी आपलं तसंच राहावं.
युगेंद्र पवार, युगेंद्र पवार.
ज्यावेळेस काम करायचं होतं त्यावेळेस केलं नाही. आणि ज्यांनी अजितदादांसारख्या व्यक्तींनी काम केलं आहे, आणि कसं असतं, हौशे नवशे गवशी असतात ना, निवडणुकीच्या काळात अनेक लोकं उभे असतात, कोणतरी म्हणतं अरे धारे तू उभं, मग पवारसाहेबांनी सांगितलं तर कोण नाही तर त्याला बळीचा बकरा केला, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं वाटतं.
महाराज साहेब, पैसे.
महाराज साहेब, एकीकडे पवार अं, वाईमध्ये येतात आणि पाडा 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 म्हणतात आणि पवार साहेब आणि तुम्ही म्हणता आबांची कॉलर टाईट करा, काय सर?
कोण पाडा कशा करता मला सांग? पाडा पाडा म्हणजे कशा करता पाडा?
गद्दारी मकरंद पाटलांनी केली असं त्यांचं म्हणणं आहे.
गद्दारी केली. मग साठ पंचावन्न साठ वर्ष जेव्हा काँग्रेस बरोबर तुम्ही होत्या, घोषणा झाल्या, लोकांच्या कामाची पूर्तता झाली नाही, ह्याच्याएवढी तर मोठी गद्दारी होऊ शकत नाही. गद्दारी कोणी केली? ह्या लोकांनी केली, काँग्रेसनी, पवारसाहेब असतील, सगळे ज्यावेळेस होते, लोकांशी लोकांच्या भावनेशी खिलवाड केलाच ना, त्यांनी उत्तर द्यावं त्याच्या संदर्भात. आणि मी काय राग चिडेपोटी बोलत नाही. त्यावेळेस जे आता जे ज्येष्ठ आहेत ते त्यावेळेस त्यां ते पण ऐन तारुणच होते, त्यांचं संपूर्ण जे काही स्वप्न पाहिलं ते स्वप्नांचा भंग झाला, बरोबर नाही ना. आणि जेव्हा आता त्यांच्याकडनं होत नाही, मग अजितदादा असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील, मकरंद असेल, आबा, हे सर्व जेव्हा प्रगतीच्या मार्गाने जेव्हा जातात, जेव्हा लोकांनी लोकांनी ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला आहे त्या लोकांच्या प्रती आपण आदरभाव किंवा काहीतरी त्यांचे कामं झाले पाहिजे ही भावनेने जातात, त्यावेळेस त्यांना गद्दार म्हणायचं. अहो, खरे गद्दार ते नाहीत, जे म्हणतात तेच गद्दार आहेत. स्वतःचं आत्मपरीक्षण करावं.
ओके.